राहुल गांधींच्या आरक्षणावरील वक्तव्यानंतर भाजप आक्रमक. राहुल गांधींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन. आंदोलनात बावनकुळे, शेलार, पंकजा मुंडेंचा सहभाग. राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्याविरोधात काँग्रेसही रस्त्यावर. तरविंदर सिंहांना अटक करण्याची मागणी. पुण्यात दगडूशेठ गणपतीच्या दर्शनावेळी अंबादास दानवे, शंभूराजे देसाईंची गळाभेट. अंबादास दानवेंकडून ठाकरेंसाठी तर शंभूराज देसाईंकडून शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदासाठी साकडं. वीस जागांवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार ठरल्याची माहिती. अजित पवार बारामतीतूनच लढणार तर इंदापूरची जागा भाजपला न सोडण्याची राष्ट्रवादीची भूमिका. मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंतांच्या घरासमोर गोळीबार. मध्यरात्री दोन अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केल्याचा सुरक्षा रक्षकाचा दावा. पोलिसांकडून तपास सुरू. नागपुरातील अपघातानंतर संकेत बावनकुळेचा घटनास्थळावरून पळ. पोलिसांनी डिजिटल रेकॉर्डर जप्त केल्याची माहिती. ड्रायव्हर अर्जुन हावरे आणि साथीदाराच्या शरीरात अल्कोहोल सापडल्याचं अहवालात स्पष्ट. संभाजीनगरच्या लाडकी बहीण योजनेत धक्कादायक प्रकार. बारा पुरुषांनी भरला लाडकी बहीण योजनेचा अर्ज. महिलांचे फोटो लावून बारा पुरुषांनी भरले अर्ज. मराठा आरक्षणासाठी राजश्री उमरेंचं गेल्या बारा दिवसांपासून उपोषण, तर धनगर आरक्षणासाठी पाच दिवसांपासून दीपक बोराडेंचं उपोषण. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, उपोषणकर्त्यांचा सरकारला इशारा. Bhandara Gondia त पूर असताना लोकप्रतिनिधी रील बनवण्यात व्यस्त. खासदार पडोळेंपाठोपाठ तिरोड्याच्या भाजप आमदार विजय रहांगडालेंची रीलबाजी. अनंत चतुर्दशीसाठी Mumbai त पश्चिम रेल्वे सज्ज. चर्नी रोड स्टेशनला अडतीस फास्ट लोकल थांबणार. मध्यरात्रीनंतरही विशेष सोय.